गेले दोन तीन महिन्यापासून या तालुक्यामध्ये विद्यमान आमदार आणि त्यांचे जे काही सहकारी आहेत त्यांच्याकडून या तालुक्यातल्या आणि शहरातल्या कामाच्या विकास कामाच्या बाबतीमध्ये जो काही स्तरवास सुरू आहे या याबद्दल या ठिकाणी या वस्तुती नेमकी काय आहे या संबंधी मी आपल्याला माहिती सांगणार आहे गेले दोन तीन महिन्यामध्ये जे काही फलटण तालुक्यामध्ये जे काही विकासकामं पूर्वीची काम, विकास काम सुरू होत आहेत त्याच्याबद्दल विद्यार्थ श्रेय घेत आहेत तर कालचं उदाहरण तुम्हाला सांगतो काल फलटण एस टी डेपो दहा नवीन बसेस आल्या आणि त्याचं त्यांनी श्रेय घ्यायचा प्रयत्न केला खर तर ही टी डिपो मध्ये बसेसची मागणी आमची फार पूर्वीची आहे एकवीस बावीस सालापासून हे मी मागणी करतोय त्या काळामध्ये अनेक बैठका झाल्या रामदास साहेब त्यांच्या उपस्थितीमध्ये बैठका झाल्या परंतु त्या तत्कालीन शासनानं दोघांचा निर्णय कुठला घेतला नव्हता आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये सत्तेमध्येही काम केलं विरोधामध्ये काम केलं त्याही वेळा मी बसेसची मागणी केली होती परंतु शासनाने निर्णय न घेतल्यामुळं ते काम राहिलं आत्ता जे दहा वर्षामध्ये टी डेपोला आल्या त्यामध्ये हे काय एस टी डेपोसाठी फक्त बसेस आले असं नाही तर संपूर्ण राज्यामध्ये सगळ्या एसटी टी डेपोमध्ये ह्या बसेस आता उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत आणि याचं कारण म्हणजे शासनानं दोन निर्णय घेतला आणि सगळ्या टी डेपोमध्ये जिथे तर बसेसची आवश्यकता आहे तिथं तिथं त्या बसेस उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत तर ह्या अशा नवीन बसेस येणं हे काही नवीन नाही गेल्या तीस वर्षामध्ये रामरासाहेब असतील मी असेल आमच्या काळामध्ये अनेक वेळा या टी डेपोला बसेस आलेल्या आहेत पण त्याची आम्ही प्रसिद्धी कधीही केली नाही परंतु काल दहा बसे झाल्या आणि या दहा बसेस जणू काय आमच्याच पत्रानं आल्या असं त्या ठिकाणी सांगितलं गेलं ते काय अशी बसेस येणं कौपूल करून गेलं की काय कारवाई ती काय चार दोन दिवसामध्ये होत नाही आज पत्र दिलं की एक दोन दिवसामध्ये बस आल्या असं होत नाही फार पूर्वीपासून आमचं ते मागणी होती आणि आवश्यक होती दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी कालचं काय वक्तव्य विद्यमान विद्यमान आमदारांनी केलं ते म्हणजे फंटन बस डेपो एक बारामती विचार सारखा करणार चांगली गोष्ट केली पाहिजे परंतु याच्या आधी आपण जर बघितलं पलटन रेपो आजची आपण परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी बरेचसे काम झाले आजच्या काळामध्ये आपण चार पाच कोटी रुपये मंजूर करून त्या ठिकाणी कॉम्प्युटरचं काम केलं टेव्हिलचं काम केलं आणि आज आपण जर एसटी डेपो आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी आपण सुधारणा झाल्या दिसून येते आणि तिथं पाणी साठत होतं आज तशी परिस्थिती नाही वेगळ्या पारंपरिक एसटी जाण्यासाठी वेगळ्या तिथं आगार जागा तिथं परीकडची वाढून तिथं आपण ते एसटी छोटा डेपो सुरू केला त्यामुळं आजची परिस्थिती डेपोची आज व्यवस्थित आहे याच्यापेक्षा आणखी सुधारणा करणं मान्य आहे मला शेवटी सुधारणा काही थांबत नाही आणखी सुधारणा केल्या पाहिजेत आणि त्यांनी ते करावं त्यांना संधी लोकांनी दिली त्यांनी ते काम करावं त्याबद्दल आमचं काय दुमत नाही परंतु फुगडचं श्रेय त्या ठिकाणी घेण्यात येऊ नये आणि लोकांनी दिशाभूल करणं थांबावं अशी माझी त्या ठिकाणी तुमच्या आव्हान आहे दुसरी गोष्ट आता पलटण नगरपालिकेमध्ये आम्ही मागच्या दोन वेळा पत्रकार परिषदेत घेतली आणि त्या ठिकाणी आमचे सगळेच नगरसेवक कसे होते ज्यांचे रोगींसाठी असतील पिशोवर वगैरे असतील आणि सर्व उपयक सगळ्यांची नावं घेत नाही आता बापू इथं उपस्थित या ठिकाणी मला सांगायचंय की फलटण शहरासाठी अनेक नगरोत्थान योजनेतून वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून अनेक कोट्यवधी रुपये निधी या ठिकाणी आम्ही आणलेला आहे आणि आजही ती काम सुरू आहेत परंतु तेही काम त्याच्या ते कामाशी आणून करायची आणि त्या कामाचं नारळ फडायचे अशी जी काय पद्धत सुरू होईल ती खर्ज थांबवली पाहिजे मी उदाहरण दाखल सांगतो अशा अनेक काम आहेत रामराव साहेबांच्या आमच्या फंडातून फलटण शहराच्या विकासासाठी आलेली अनेक काम आहेत त्यातली उदाहरण दाखल मी सांगतो का मग या ठिकाणी एक दोन काम आहेत की प्रभात क्रमांक सहा मध्ये जवळजवळ एक कोटी पन्नास लाख रुपयाचं नदी नदीपात्रातील रिटर्निंग वॉल बांधणे हे काम आमच्या फंडातून मंजूर आहे त्या कामाचं त्या ठिकाणी नारळ विरोधकांनी फोडला पण ठीक आहे विरोधकांनी फोडला हरकत नाही पण आम्हाला बोलवलं पाहिजे होत हे जे प्रोटोकॉल आहे ते अधिकाऱ्यांनी पाळले पाहिजेत आणि आम्हाला पुढच्या काळामध्ये यासंबंधी सर्व अधिकाऱ्यांना आमच्या भाषेमध्ये सांगू कशा पद्धतीनं वागलं पाहिजे याची सुद्धा आम्ही देऊ आणि सूचना सुधारणा झाली तर निश्चितपणे पुढे कशाप्रकारे अधिकाऱ्यांशी बोलायचं वागायचं याची आम्हाला भाषा कळते माझ्याला सूचना आहेत की कुठल्याही पद्धती काम करताना काम केलं पाहिजे पक्षपात न करता काम केलं पाहिजे आणि जे काही नियमान आहे ते नियमानं सर्व कारवाई झाली पाहिजे दुसरं उदाहरण कंटण मधील प्रभाकरान न बोलेल अरविंद पवार ते मला निघत रस्ता